नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 18 जुलैच्या भागामध्ये मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सार्थक आणि सुखदा ज्यावेळी एकत्र येतात, म्हणजे ज्यावेळी सुखदा घर सोडून चाललेली असते त्यावेळेस सार्थक सुखदाची माफी मागतो आणि सुखदाला घरी घेऊन येतो. परंतु घरी घेऊन आल्यानंतर सुखदा सार्थकला त्याची पूर्ण हिस्ट्री विचारते की नक्की तुझ्या लाईफमध्ये काय झालं होतं. त्यावेळेस सार्थक आनंदीबद्दलचं सत्य सुखदाला सांगतो. आता सुखदा याच शोधामध्ये असते की आनंदी कधी सार्थकला भेटेल, कारण सुखदाला सार्थकच्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त आनंदच घेऊन यायचा असतो. त्याच्यामुळे ती आनंदीची खूप आता कसून चौकशी करत असते की आनंदी नक्की कुठे आहे, काय आहे आणि ती सार्थकला सोडून का गेली. आता लवकरच सुधाचा सुद्धा हा भोळा चेहरा प्रेक्षकांच्या समोर येणार आहे आणि सार्थकच्या समोर येणार आहे. सार्थकला या सुधाबद्दलचं सर्व सत्य लवकरच समजणार आहे आणि हे सत्य आनंदी स्वतःच्या तोंडाने सांगणार आहे. कारण सुखदा आनंदीचा शोध घेणारच आहे आणि एक दिवस असा असणार आहे की सुखदा हीच आनंदीला घेऊन सार्थकच्या घरी येणार आहे. आणि ज्यावेळेस सुखदा आणि आनंदी दोघी सार्थकच्या घरी असणार त्यावेळेस सुधाला मात्र खूप मोठा धक्का बसणार आहे. परंतु आनंदी खरंच सुधाबद्दलचं सत्य सार्थकपर्यंत पोहोचवणार का? कारण आनंदीचा स्वभाव खूपच भोळा असतो, परंतु ती या सुधाचं सत्य सार्थकला सांगणार का हे पाहणं रंजक असणार आहे.